नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी आप्पे करणार आहे. आप्प्याची रिक्वेस्ट आली होती, नेमका नेटचा प्रॉब्लेम होता त्यामुळे मला पोस्ट करता आली नाही. तर आता मी आप्पे कसे करायचे ते मी दाखवणार आहे. इथं मी जो आपण साहित्य बघूया. ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक तीन चार चमचे घेतलं आहे, ताक घेतलं आहे. ताकाच्या ऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. आता इथं आपल्याला चटणीसाठी साहित्य बघू. इथं मी सु ओलं खोबरं घेतलं आहे, मिरच्या घेतल्या आहेत, आलं, लसूण लसूण तीन चार पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडासा आलं घेतलं आहे, मिरच्या घेतल्या आहेत चार पाच चार घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली. ही आपल्याला आता चटणी तयार करायची आहे. आता आप्यासाठी आपल्याला इथे कोबी लागल. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा घेतला आहे एक मी छोटा बारीक चिरलेला. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, खायचा सोडा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर लागेल आपल्याला आणि मिरची आणि लसूणचा आणि आलं ह्याचा ठेचा घेतलेला आहे. ताकाच्या ऐवजी तुम्ही दह्यात. आणि मी इथं एका आप्पे पा पात्र मी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला आता मिश्रण करून घ्यायचं आहे. इथं मी ज्वारीचं पीठ घेते आहे. ज्वारीचं पीठ, कोबी लागेल, तुम्ही भाज्या अजून घेऊ शकता, ढोबळी मिरची वगैरे घेऊ शकता, गाजर घेऊ शकता. कांदा घेतलाय बारीक चिरलेला, मिरचीचा ठेचा, आलं मिरचीचा ठेचा घालणार आहे, खूप सारी कोथिंबीर, खायचा सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ आणि आपण ताक घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे छान बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे करून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला सांगायला विसरले, इथं आपल्याला थोडीशी हळद लागेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. आपण आप्पेला जसं करतो ना तसे तसं आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याची. आता इथं मी छान पात्र गरम करून घेतले, तेल टाकले आपण. आता त्याच्यामध्ये एक एक सो आपण त्याच्यामध्ये आप्पे घालून घेऊया. तेल छान गरम पण झालेलं आहे.
इथं मी सगळं घालून घेतले आप्पे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनटं छान शिजू देणार आहे. आता आपण ही चटणी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेऊया. तुम्ही इथं पाहू शकताय, आता मी ते छान पलटून घेते. छान झाले, एक बाजूने छान भाजून झालेले आहेत. आता दुसरी बाजू आपण पलटून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकताय मी छान पलटी करून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये तेल सोडणार आहे थोडं थोडं, जास्त पण नाही, थोडं थोडं एक थेंब थेंब तेल सोडायचं आहे, म्हणजे ते छान भाजतील. मस्त वास येतोय. आता हे दोन मिनटं आपण शिजू द्यायचे. तुम्ही इथं पाहू शकता, आता आपले दोन्ही साईडने छान भाजून झालेले आहे आप्पे. आता मी सर्व करणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी छान सर्व केलं आहे आप्पे. हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे आहेत. चटणी केलेली आहे छानपैकी. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कसे झाले ते मला सांगा. धन्यवाद.